नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सणासुदीत कर्मचाऱ्यांसाठी आनंद वार्ता, मोदी सरकार देणार मोठं गिफ्ट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक पगारवाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार लवकरच लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या काळात मोठी भेट देऊ शकते. अहवालानुसार मोदी सरकार सणासुदीच्या आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवणार आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा अधिक पैसे मिळतील. केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए कधीपर्यंत वाढणार? इकॉनॉमिक टाइम्सच्या अहवालानुसार केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात म्हणजेच डीए मध्ये लवकरच वाढ करण्याची शक्यता आहे. महागाई भत्तासोबत निवृत्ती वेतनधारकांना दिली जाणारी महागाई सवलत म्हणजेच डी आर देखील वाढणार आहे. केंद्र सरकारच्या सध्याच्या कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे केंद्र सरकारच्या माजी कर्मचाऱ्यांना म्हणजेच निवृत्ती वेतनधारकांना डी आरचा लाभ मिळतो. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता सुधारित केला जातो. महागाई भत्त्यातील पहिला बदल वर्षाच्या पहिल्या महिन्यापासून म्हणजे जानेवारीपासून लागू होतो, तर दुसरा बदल जुलै महिन्यापासून लागू केला जातो. अशा स्थितीत जुलै महिना उलटून गेला असून आता ऑगस्टही संपणार आहे. त्यामुळे महागाई भत्त्यात बदल करण्याबाबत सरकार लवकरच निर्णय घेईल असे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता यापूर्वी मार्च दोन हजार चोवीस मध्ये महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. होळीपूर्वी केंद्र सरकारने महागाई भत्ता आणि महागाई सवलतीच्या दरात चार पॉईंट चार टक्क्यांनी वाढ केली, ज्यानंतर डीए आणि डीआर पन्नास टक्क्यांच्या पुढे गेला. मार्चमध्ये जाहीर वाढ जानेवारीपासून लागू करण्यात आली. यावेळी महागाई भत्ता किती वाढणार? सध्याच्या जूनपर्यंतच्या ए I C P I इंडेक्सनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलैपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता मिळण्याची शक्यता असून यासह एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवर पोहोचेल. गेल्या वर्षासाठी औद्योगिक कामगारासाठी C P I I W सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक चारशे पॉईंट नव्वद होतं. त्यानुसार ज्यानुसार गणना केल्यानंतर अंदाजे डीए दर त्रेपन्न पॉईंट पस्तीस टक्के येते. सरकार सी पी I I डब्ल्यूच्या आधारे महागाई भत्ता आणि महागाई सवलतीचे दर सुधारित करते. धन्यवाद.